इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक।
तर बघू शकता मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघून समजा आजचा व्हिडिओ तुम्ही जबरदस्त केला आहे. ओके, हा व्हिडिओ एडिट करण्यास तुम्हाला अलाइट मशीनची गरज आहे. अलाइट मशीन तुमच्याकडे नसेल, आता टेलिग्रामला जॉईन करायचं तुम्हाला पिन करून ठेवलेलं आहे. ओके, न्यू व्हर्जन आणि मित्रांनो मी व्हर्जन त्याचं तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, जस्ट ओपन करून घ्यायचं आहे आपलं अलाइट मशीन. अलाइट मशीन केल्यानंतर आणि आजचा आहे तो व्हिडिओ आहे तो मॅक्सिमल पाल आहे, न स्किप करता व्हिडिओ पहा. मी तुम्हाला मॅक्सिमल कसा हे करायचं सांगून देतो. सर्वात आधी आपली इंटरनेट चालू करून घ्यायचं आहे. चालू केलं, आता तुम्हाला इकडे काय करायचं आहे, म्हणजे मी मॅक्सिमल फाईल दिली असेल ती तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. आणि आजपासनं हा या व्हिडिओपासनं मी टेलिग्रामला देखील मॅक्सिमल फाईल सेंड करून देणार आहे. ओके, आता इकडे याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकतो इथं अपलोड मॅक्सिमल फाईल याच्यावरती क्लिक करायचं केलं. आता बघू शकतो मी डाउनलोड माझ्या फाईलमध्ये केलेलं आहे. ओके, सिम्पल त्याच्यावरती क्लिक करायचं केलं, 100% झाल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपला प्रोजेक्ट येऊन जाईल. कंटिन्यू टू टाईमलाईनवरती क्लिक केल्यानंतर इथे येऊन जाईल. आता फक्त काय होईल तुम्हाला इथं प्रॉब्लेम, सॉन्ग फक्त आवाज येणार नाही. काय करायचं आहे, प्रथम जायचं आपल्या गेलो आणि मी सॉन्ग दिला असेल ते सॉन्ग ॲड करून घ्या. आता मी सॉन्ग ॲड करून घेतलं समजा, मी आता इंटरनेट बंद करून घेतो. ओके, बघू शकता अशा प्रकारे झालं आहे एकदम जबरदस्त. आता बघू शकता इथं मी सर्व लावून दिलेलं आहेत. फक्त काय करायचं आहे, मी आता हर्ताची फोटो एडिट ॲड करणार आहे. ओके, तर बघू शकता प्लसवरती जायचं, मीडियामध्ये जायचं आहे. मी असं केवड्याचं पान ते दिलं आहे. ओके, ही खूपच आहे मित्र जुने आता गाणे म्हणजे हे झालं त्याला, म्हणजे या सीझनमध्ये पिक्चर रील झालता सरला 1 कोटी. ओके, तर पिक्चर ते रील झालता चित्रपट. ओके, तर जुने मित्रांनो गाणे आहेत ते म्हणजे म्युझिक आहे ती व्हायरल होत आहे. तुम्हाला देखील इंस्टाग्रामवर भेटली अशी तर मला इंस्टाग्रामला सेंड करा, आपण बनवूया. ओके, कमेंट करा. ओके ओके, तर बघू शकता आवाज चढ उतार येते का सांगा. बघू शकता अशा प्रकारे प्लस जे मीडियामध्ये जायचं आहे. आता तुम्हाला हा कोणता एक फोटो घ्यायचा आहे तुमचं घ्या, 3 डॉट फिल कंपोजवरती क्लिक करा आणि ते फोटोवरती क्लिक करून बिल्डिंग ऑपॅसिटी म्हणजे 60% याची ऑपॅसिटी, ती ऑपॅसिटी 60% ठेवायची. आपल्या ग्रुपच्या खाली हा फोटो इथं स्क्रॉल डाऊन करून वरती यायचा. आता हा फोटो तुम्हाला बघू शकता इथं तुम्हाला एक डबल बीट दिसेल. बघू शकता इथं डबल बीट तुम्हाला दिसून जाईल बरोबर. बघू शकता 18.19 पशी 9 पशी हा फोटोवरती इथे घ्यायचा आणि ओढून घ्यायचा आहे. ओके, आता बघू शकता आता तुम्हाला ते एकच प्रॉब्लेम येणार आहे. म्हणजे आता तुम्ही म्हणाल माझा फोटो थोडं झूम करतो तरी देखील माझ्या डोळ्यावरती हे ॲरो येत आहेत. ओके, तर तुम्हाला काय करायचं, सिम्पलीपणे त्या ग्रुपवरती क्लिक करायचं. आता माझा बघू शकता आता हा वरचा ग्रुप आहे ते हे करायचं. मी असे इथं करून असे खाली घेऊ नका, प्लस की लागून जाणार काय, त्याच्यापेक्षा अशा प्रकारे हाताने घेऊन इथं मी वरती इथे ठेवणार आहे. ओके, आता ही इथं ठेवलं आपण. आता बघू शकता ही बरोबर सेटिंग सेट झालेलं आहे. ओके, आता बघू शकता आणि तुम्हाला 2 मिनटं बघू शकता इथं इकडं आहे का मित्रांनो, आपले म्हणजे 4 व्हिडिओ आहे ते के म्हणजे व्हायरल गेले आहेत. नुसताच व्हिडिओ आहे ते तुम्ही हे करतायसा, सबस्क्राईब करत चला. ओके, एवढं व्हायरल आपले व्हिडिओ गेले तुम्ही सबस्क्राईब करत नाही, नुसता व्हिडिओ आहे ते डेमो बघता आणि डाउनलोड करून एडिट करता. तसं करायचं नाही, तुम्ही कट्टर असाल तर. आता तुम्ही हे व्हिडिओ सबस्क्राईब केला असाल तुम्ही कट्टर राहायचा. ओके, तर मी तुमच्या विश्वास ठेवला आहे. ओके, तर तुम्ही सबस्क्राईब करून टाका. ओके, तर बघू शकता आता मी पुढं आहे ते आता ग्रुप एडिट करायचे आहेत आपल्याला, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, आता बघू शकता इथं ग्रुपमध्ये जायचं आहे इथं. ओके, 1 नंबरच्या ग्रुपवरती जायचं आहे ग्रुप. ओके, ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. आता सर्व तुम्हाला इथं लावून दिलं आहे मित्रांनो. असा व्हिडिओ एडिट करायचं खूप रिस्की लागतं. ओके, तर मला 2-3 तास लागलेले करायला. ओके, तर बघू शकता आता खाली बघू शकता तुम्हाला मी ब्लू कलरचं हे दिलं आहे, त्यावरती क्लिक करा, colour and fill star option replace effect. Okay, आता मी फॉर एक्झाम्पल मी हा फोटो घेणार आहे, घेतला. आता दोन्ही सेमच लावायचे आहेत. बघू शकता खालचा दोन आता तुम्ही इथं ॲड केला तोच फोटो इथं ॲड करायचा आहे. ओके, तर बघू शकता हाच फोटो इथं ॲड करायचा म्हणजे एकदम उठून दिसेल. आणि आता इथला इथं आहे बघू शकता फोटो, इथं मूवमध्ये जायचं आहे, इथं अरे असं तुम्हाला रोटेट करायचं आहे. 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून म्हणजे थोडं इथं माझं हे केलेलं आहे म्हणून तुम्हाला ते तुम्हालाच लावायचे आहेत. ओके, आता बघू शकता इथं काय करायचं आहे, थोडं तुमच्या ह्याला या फोटोवरती क्लिक करायचं, स्टोक आहे तो हे करायचं, कोणताही व्हाईट ठेवा का कोणताही ठेवा, थोडं अनमल्ट करा, दोन्हीला अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे की इतकंच तुम्हाला करायचं आहे. ओके, तर बघू शकता इतकंच आहे ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. ओके, झालेलं आहे. ओके, तर आता काय करायचं आहे, इथं आणखीन तुम्ही इफेक्ट टाकू शकता. ह्याच्यावरती ग्रुप लेअरवरती क्लिक करून इथं तुम्हाला वरती ह्याच्यावरती जायचं आहे, बॉर्डर स्ट्रोकमध्ये स्ट्रोक अनेबल करून तुम्हाला व्हाईट कलर ठेवायचा आहे. आता इकडे बघू शकता इथं व्हाईट ठेवलं आहे आपण. आता इथं आहे ते दुसरा कुठलाही कलर आपण ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता मी इथं लाल करतो किंवा हा पिवळा करतो. ओके, तर मी पटापट ग्रुप अशा प्रकारे एडिट करून घेतो. बघू शकता आणखीन एकदा तुम्हाला दाखवतो. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे ग्रुप एडिट करायचे आहेत. तर बघू शकता आता मी हा घेणार आहे. ओके, तर हा घेतल्यानंतर आता हा शी झालेला आहे. आपल्याला मूवमध्ये जाऊन इथं बरोबर टाईमलाईनवरती अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आवाज चढ तर येतो का सांगा आणि कमेंट टाकली नसेल तर पटकन टाका, तुमच्या मराठी माणसाला सपोर्ट द्या. ओके, ही काय भलतंच झालेलं आहे. ओके, बघू शकता अशा प्रकारे. तर बघू शकता अशा प्रकारे एकदम जबरदस्त. आणि असा व्हिडिओ तुम्हाला एडिट करायला आवडतात काय मला कमेंट करा. मी पटापट तिन्ही करून घेतो, हे तिन्ही. ओके, तुम्ही देखील करून घ्या. ओके, मी तिन्ही एडिट करून घेतलेलं अशा प्रकारे. आता काय करायचं, इथं ग्रुप अशा प्रकारे दिसेल. आता इथे ग्रुप फक्त तुम्ही आता एडिट ग्रुपमध्ये जायचं नाही, आपल्याला बाहेर न जायचं हे करायचं आहे. आता काय करायचं आहे, सर्वात आधी आपण ह्याला बॉर्डर प्लसवर जाऊन एक सेप घ्यायचं, 3 डॉट पिल कंपोची त्या खालच्या एरियावरती क्लिक क्लिक कलर नन करा, बॉर्डर आपण करणार आहोत व्हाईट करा. व्हाईट केल्यानंतर थोडा बाहेरचा अनेबल्ड करा. अनेबल्ड केल्यानंतर आपला सॉन्ग आहे तितकं ठेवायचं. आता एवढं आपलं 50% काम इतकं झालेलं आहे. आता थोडं झूम करा, डबल बीट दिसेल त्याच्यावरती क्लिक करा आणि फोटो आहे ते पडापड आहेत ते मी आता हा फोटो म्हणजे जोडीला हे करणार आहे. 3 डॉट पिल कंपोजिशन करायला विसरू नका. ओके, तर प्रॉपर ॲड करून घेऊन ग्रुपच्या खाली ठेवा केला आणि इथं पुढचा फोटो आहे ते मी ॲड करून घेतो. बघू शकता अशा प्रकारे मी ॲड करून घेतो. ओके ओके, तर मी हा ॲड करून घेतो. ओके, बघू शकता अशा प्रकारे फोटो ॲड झाला, 3 डॉट पिल कंपोजिशन केलेला आहे. ओके, तर बघू शकता बाहेरचा दंगाचा आवाज असेल समजून घ्या, मी घरी रेकॉर्ड करत आहे, लहान मुलं आहे ते दंगा करत आहे, काय अडचण नाही. आता इथं मी हा फोटो ॲड करून घेणार आहे, लास्टपर्यंत उडून घेणार आहे. 3 डॉट पिल कंपोजिशनवरती क्लिक केलेलं आहे, केल्यानंतर इथं खाली ठेवायचं आहे. आता इथं तुम्हाला एकच प्रोसेस करायचं आहे, तुम्हाला ते सांगून देणार आहे. आता हा फोटो डुप्लिकेट करायचा आहे, इथं प्लसवरती जाऊन डुप्लिकेट करायचं आहे आणि वरचा फोटो आहे तर थोडा इथे कट मारायचा आहे. ओके, थोडासा लई पण नाही बघू शकता इथं तुम्ही थोडाच कट मारायचा डुप्लिकेट करून, कारण का आपले इफेक्ट दोन आहेत. ओके, इफेक्ट बघू शकता, इफेक्ट प्रिसेट तुम्हाला देईन. ओके, लास्ट साडे गेलं तसंच करायचं आहे. ओके, तर बघू शकता थोडाही करायचं आणि थोडाही करायचं. ओके, आता याच्यावरती आपण इफेक्ट्स अप्लाय करायचे आहे. त्याआधी प्लस जावा, मीडियामध्ये जावा आणि मी व्हिडिओ दिला असेल 23 सेकंदात ते ॲड करा. ॲड केल्यानंतर आता काय करायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करून 3 डॉट पिल कंपोजवरती क्लिक करा, बिल्डिंग ऑपोजिट लाईटरून स्किन इफेक्ट द्यायचे आहे. स्किन इफेक्ट दिल्यामुळे थोडं ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. आता इथं खाली घ्या आपल्या म्हणजे बॉर्डर इथं ग्रुपच्या पाशी घ्या, म्हणजे जबरदस्त दिसून जाईल. आणि एक्स्ट्रा काय आहे तर तिथं ते एक्स्ट्रा काय आहे ते डेट मारून टाका. डेट केला, ओके, जबरदस्त दिसून जाईल. आता काय करायचं आहे, इथं आपण आता प्रत्येक बीटमध्ये इथं व्हिडिओ दिला असेल 2 मिनिटाचा, तो व्हिडिओ ॲड करायचा. त्याच्यावरती क्लिक करून बिल्डिंग ऑपोजिटमध्ये लाईटरवरून स्किन पेर द्या. दिल्यानंतर तो व्हिडिओ कॉपी करा, इथं कॉपी रिअल करा आणि प्रत्येक म्हणजे 3 बीटमध्ये हा व्हिडिओ ठेवा. आता बघू शकता मी 3 बीटमध्ये अशा प्रकारे लावलेला आहे. ओके, याला देखील इथं खाली घ्या, म्हणजे आपल्या बॉर्डरच्या इथं खाली घ्या, म्हणजे आत लागून जाईल जबरदस्त. आता इफेक्ट अप्लाय करायचे आहेत, त्याआधी बॅक येऊया. बॅक आल्यानंतर आपला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्या सेक इफेक्टचा. ओके, आणि प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करा. 1 नंबरचा इफेक्ट जस्ट कॉपी इफेक्ट करून घ्या. कॉपी केला, 3 डॉलर कॉपी इफेक्ट करून घ्या. बॅक या, बॅक आल्यानंतर प्रोजेक्ट ओपन करून घ्या.
ओके, ओपन केल्यानंतर बघू शकता जबरदस्त दिसून राहील. आता आपण इथं लास्टला 3 इमेजेस ॲड केलेले ग्रुपपाशी, त्याच्या खालचे फोटोना हा इफेक्ट अप्लाय मारून द्यायचं आहे. अप्लाय मारल्यानंतर बघू शकता खाली इथं म्हणतोय मी, आता वरच्या याला छोटा याला पेस्ट करू नका. ओके, पेस्ट केल्यानंतर असं परत बॅक यायचं. बॅक आल्यानंतर बघू शकता इथं हा इफेक्ट कॉपी करून घ्या. केल्यानंतर बघू शकता व्हिडिओमध्ये आता इथे इफेक्ट तुम्हाला चेंजेस करायचा आहे. ओके, व्हिडिओ थोडा मोठा होईल तर ॲट्रॅक्टिव्ह होईल एकदम जबरदस्त. कमेंट करून टाका मित्रांनो आणि सबस्क्राईब करून टाका, जबरदस्त व्हिडिओ येतील. ओके, आता छोटे तुला पेस्ट करायचे छोटे याला आणि त्यातला इफेक्ट बघू शकता जो काही लास्टला इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. इथे यायचं स्क्रॉल डाऊन, इथे कलर दिसेल, कलरवरती क्लिक करा, कोणताही कलर तेव्हा ब्लॅक ठेवलेला आहे मी. ओके, आता हा इफेक्ट कॉपी करून घेऊया. 3 डॉट कॉपी इफेक्ट, फटाकड्याचा आवाज येतोय कारण का शिवजयंती आहे त्यामुळं इथं मी रात्री व्हिडिओ रेकॉर्ड करतो आहे. छोटे छोटे जेवढे आहेत त्याला पेस्ट मारा. कंप्लीट झाला आता व्हिडिओ. आता सगळं बघू सगळं इफेक्ट विफेक्ट सगळे झालेत का बघा, चेकिंग करा आणखीन. ओके, जबरदस्त दिसणार. ओके, आता व्हिडिओ कंप्लीट करायचे, स्क्रोलवरती क्लिक करून आपला व्हिडिओ अप्लाय केला मी सुरू करण्यास सुरुवात करेल. तर मित्रांनो, आज पुढचा व्हिडिओ कमी करा, तो पण बाकी बघा, तुम्ही प्रोएटर बना. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.